आघाडीच्या सर्व नेत्यांनी साथ द्यावी, जयकुमारला माजी आमदार करून दाखवतो, शेखर भाऊ गोरे यांचं वक्तव्य. पाहुयात सविस्तर बातमी. mankhatav मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी फक्त एक दिलानं साथ द्यावी, जयकुमारला माजी आमदार करून दाखवतो, नाहीतर राजकारण सोडून देईन हा शब्द देतोय, असं जाहीर आवाहन शिवसेना सातारा जिल्हा संपर्क प्रमुख सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर भाऊ गोरे यांनी केलं. शेखर गोरे म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणारच, ते कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी व अपूर्ण राहिलेल्या विविध विकासकामांसाठी महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणं गरजेचं आहे. गेल्या पंधरा वर्षात लोकप्रतिनिधींच्या हुकुमशाही व दडपशाहीला जनता कंटाळली आहे. जनतेलाही निश्चितच बदल हवा आहे. गोरेबंधू एकच आहेत म्हणत बसण्यापेक्षा सर्वांनी मिळून एकदा विश्वास ठेवून फक्त साथ द्या. तो जयकुमार हा माझा कायम विरोधकच आहे आणि हे त्याचा पराभव करणं ही माझी जिद्द आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी आंधळी गट घेतला नाही तर राजकारण सोडून देईन असा आपण शब्द दिला होता. त्यावेळी आंधळी गट घेतला होता. आता यावेळी आपण विधानसभेची निवडणूक लढवणारच असून मला तसं नाही करता आलं तर यापुढं मी राजकारण सोडून फक्त तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहीन, असं शेखर गोरे म्हणाले. महाविकास आघाडीने पन्नास हजार मताचं लीड दिलं असतं, परंतु लोकसभेला एवढा मोठा पैशाचा वापर करूनही अल्प मिळालेलं मताधिक्य हा भाजपच्या उमेदवाराचा नाही तर मानच्या लोकप्रतिनिधीचा पराभव आहे, असंही त्यावेळी म्हणाले. विधानसभा निवडणुकीत सर्वांनी फक्त साथ द्या, मी लोकप्रतिनिधीची हुकुमशाही व दडपशाही संपवून टाकतो. विधानसभा जिंकल्यानंतर मी एकटा आमदार नसून महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते व जनता आमदार असेल, हा माझा शब्द आहे. मी दिलेला शब्द बदलत नाही, हा इतिहास आहे, असंही शेखरभाऊ गोरे शेवटी म्हणाले. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.